यानंतर बातमी आहे भंडाऱ्यामधून. भंडाऱ्यात दलितांमध्ये पटोलेंविरोधात आता असंतोष पाहायला मिळतोय. बौद्ध धर्मियांना तिकीट डावलल्यानं नाना पटोलेंचा आता तीव्र शब्दात निषेध देखील केला जातोय. तसंच काँग्रेसला जागा दाखवू असा इशारा देखील बौद्ध समाजाकडून देण्यात आलेला आहे. नाना पटोले हे दलित विरोधी असल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी करण्यात आलेला आहे. प्रेमसागर गणवीर आणि हंसा खोब्रागडेंचा आता पक्षाला त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
15 वर्षामध्ये मी सतत नानाभाऊंना भाऊ आमचा विचार कधी करणार, आणि तसं प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले बोलले होते की मी तुम्हाला तिकीट देणार म्हणून. त्यांनी मला हे चॉकलेटच दिलं. तिकीटच्या ऐवजी त्यांनी फक्त गोड बोलून चॉकलेट दिलं आणि शेवटी एका संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या महिलेला त्यांनी तिकीट देऊन संपूर्ण काँग्रेस पक्षामध्ये मी काम करत आहे. माझ्यासारख्या 12 उमेदवार देखील त्यांनी फॉर्म भरला होता, त्यांच्यावर त्यांनी माझ्यावर अन्याय केलाच केला, पण त्यांच्यावर केला अन्याय.